आज आता ढोकळा करावा असा वाटला. तुम्हाला त्या दिवशी म्हटलं होतं मी रेसिपी दाखवेन, म्हणून आज सुरुवात केली सकाळीच. आता हे या वाटीनं 2 वाट्या बेसन घेतले. बेसन भरताना असं भरायचं, गच्च भरायचं नाही. हे बघा असं, आणि चाळून घ्यायचं म्हणजे यातली एअर जाते. हे 2 वाटी बरोबर घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धी वाटी आपल्याला दही घालायचे. दहीपेक्षा तुम्ही ताकही घालू शकता. बरोबर अर्धी वाटी एवढं, म्हणजे थोडं कमी, अर्धी वाटी दही घालायचंय. त्यानंतर एक एक गोष्ट तुम्हाला दाखवते. हे आहे सायट्रिक ॲसिड, हे डीमार्टमध्ये मिळतं. हे नसेल तुमच्याकडं तर तुम्ही 1 चमचा लिंबूरस घालू शकता. आता सायट्रिक ॲसिड खूप जास्त आंबट असतं म्हणून मी पाव चमचा घालते. किती? पाव. आणि वर एक 2-3 दाणे फक्त. पाव चमचा सायट्रिक ॲसिड झालं. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त टाकू नका, कधी कधी ढोकळावरून फोडणी देतो आपण, खारट होऊ शकतं. तर हे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे आत्ता आलं नाही आहे, त्यामुळे मी रेडीमेड आलं लसणाची थोडीशी पेस्ट घालून घेत आहे. आता साखर घालायची. साखर हा मेन भाग आहे ढोकळ्याचा. 2 चमचे, तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता काय काय टाकलं बघा, बेसन पीठ, सायट्रिक ॲसिड, मीठ, दही आणि आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद अजिबात जास्त घालायची नाही, कारण सोड्याचा इफेक्ट होऊन आपला ढोकळा लाल होऊ शकतो, म्हणून अगदी कलर येण्यापुरती हळद, नाही घातली तरीही चालते. आता मुख्य आहे ते भाग पाण्याचा. आपण आता पाणी घालून घेऊया. आता या 2 वाट्याला आधी आपण एकच वाटी पाणी घालायचं. पाणी घालायची घाई बिलकुलही करायची नाही, कारण पाणी जास्त झालं तरच ढोकळा चुकतो, बाकी तसं ढोकळ्यामध्ये चुकण्यासारखं असं काहीही नसतं. आपण काय होतं, एकदम आपल्याला वाटतं की खूप पाणी लागेल आणि आपण घालून बसतो, त्यामुळं पाण्याचा अंदाज हा आपण महिला आहोत त्यामुळं आपल्याला साहजिकच तो येतो की आपल्याला किती घालायचं आहे. आता हे खूपच कमी झालेलं आहे, तरीही मी एकदम घालणार नाहीये, आधी अर्धी वाटीच घालणार आहे. बरं, आधी अर्धी वाटीच घालणार आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो सोडा घालायचा असतो किंवा इनो, तो नंतर घालायचा. हे चांगलं असं हलवायचं आणि भिजवून 15 मिनटं 10 मिनटं तरी किमान ठेवायचं, म्हणजे ढोकळा खूपच छान होतो. एक 10 मिनटं 15 मिनटं जर ठेवलं ना तर खूप सुंदर ढोकळा होतो. आता मी याला जरा विस्कनी हलवून घेते, कारण जेवढं फेटाल तुम्ही ढोकळ्याचं तेवढं चांगलं होतं. काही जण मिक्सरमधनं पण काढतात, पण मी नाही, मी नेहमी विस्कनंच करते, मला ते आवडतं, म्हणजे बरं पडतं. आता यामध्ये मिरचीची पेस्ट पण घालू शकता तुम्ही, पण घरात लहान मुलं खाणारी असतील तर ती घालू नका, कारण शाळेत वगैरे नेल्यावर एकदम ठसका लागू शकतो. हे असं एकाच दिशेनं हलवायचं, दिशा अशी करायची नाही, एकाच दिशेनं अशा पद्धतीनं हलवायचं. तर अजूनही थोडं पाणी लागणार आहे, कारण हे एकदम पडत नाहीये. हे बघा, एकदम पडायला पाहिजे, अगदी थोडंसं घालायचं आता, म्हणजे 1.5 वाटी आणि वर एक साधारण एक 2-3 चमचे पाणी आपण या ठिकाणी घातलेलं आहे. आता बघूया कन्सिस्टन्सी कशी होतीये. म्हणून मी तुम्हाला अजिबात अनकट व्हिडिओ केलेला आहे. हा फसला तरी तुम्हाला दाखवणार आहे, चांगला झाला तरी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्या दिवशी या पद्धतीनं हे बघा, आता ही बरोबर आहे, म्हणजे हे जे पडतंय की नाही असं, हे बघा, हे अगदी बरोबर आहे. चांगलं एक 5-7 मिनिटं फेटायचं. फेटायला कंटाळा केला नाही तर तुमचा ढोकळा कधीही फसणार नाही. आणि असं लांब भांडं घ्यायचं, जसं की मी कढई घेतली आहे तसं लांब भांडं घ्यायचं, ज्यात आपण छान त्याला हलवू शकतो. हलवायचं कशासाठी, एकतर गुठळ्या होऊ नयेत आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये हे होऊ नये, काय एअर पकडू नये. आता यामध्ये अजून एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे 2 चमचे तेल. तेल घालून चांगलं हलका करून अजून एकदा घ्यायचा. तेल आठवणीनं घाला, जरासं फेटून झाल्यावर तेल घालायचं. जसं आपण केकला हलवून घेतो ना तसं तुम्ही हलवून घ्या. मला आईस केक सुद्धा करायला येतो, पण आता इकडे मी अजून ओव्हन आणलेलं नाहीये, आल्यावर तुम्हाला मी करून दाखवते. ओव्हन आणल्यावर दिवाळीत घ्यावं म्हणतेय, बघूया. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे, एकदम छान. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण तुम्हाला सांगितलं 10 मिनिटं तरी याच्याकडे बघायचं नाही. तोपर्यंत आपण छान असा चहा पिऊन घेऊया. ओवीचा आणि माझा चहा आहे हा. सकाळपासूनचा दुसरा सोडला होता, पण शुगर कमी झाली, चक्कर आली, त्यामुळे पुन्हा चालू केला. म्हणजे मलाही निमित्त पाहिजे होतं आणि चहालाही निमित्त पाहिजे होतं, पण थोडा कमी घेते. आता हा आहे ओवीचा आणि हा आहे माझा. अखिलेश कॉफी घेतो. आता अशी एखादी कढई घ्यायची, त्यामध्ये अगोदरच ताटली फिट होत आहे का बघायचं. आता ही माझी थोडी अडकतीये, त्यामुळे मला ही घेऊन उपयोग नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने ती अडकतीये, म्हणजे मला ती काढता येणार नाही आणि त्याला वाफ बसणार नाही. तुमच्याकडे जी असेल ताटली ती तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे हे इडली मेकरमध्येच आहे, त्याच्यात आता आपण पाणी घालून घेऊया. इडली मेकरमध्येच माझी ढोकळ्याची डिश आहे. पाणी जरा जास्त घालायचं, जळण्याची शक्यता असते. पाणी घातलं की वाफ पण चांगली येते. आता हे उकळत ठेवायचं आणि मग आपला सोडा आपण घालून घ्यायचा. त्याच्या आधी या डिशला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल खात नसाल, कुणी कुणाला नाही आवडत, हेल्दी ऑप्शन म्हणून तूपही लावू शकता तुम्ही. आणि जर तिखट हवा असेल तर यामध्ये आलं, लसूण आणि मिरची एवढे पदार्थ बारीक करून घालायला विसरू नका. आता आमच्याकडे नाही जास्त तिखट आवडत, त्यामुळे मी नाही करत. असं छान ग्रीस करून घ्यायची ताटली. याच्यानंतरचं जे काम आहे ते एकदम फास्ट करायचं, कारण एकदा का त्यामध्ये सोडा ॲक्टिवेट झाला की वेळ जास्त आपल्याला थांबायचा नसतो. आता लास्ट टाइम मी इनो घातला होता, यावेळेस मी सोडा घालणार आहे, कारण शक्यतो सगळ्यांकडे सोडा घरामध्ये अवेलेबल असतो. आता सोडा कसा घालायचा ते एक म्हणजे ट्रिक तुम्हाला सांगते मी, की सोडा नेहमी तेलात घालायचा, असाच नाही घालायचा, तो जास्त छान ॲक्टिवेट होतो. आता हे बघा, 2 चमचे तेल घेतले पुन्हा मी आणि हाफ चमचा सोडा, म्हणजे पोहे खाण्याचा अर्धा चमचा सोडा, बरोबर अर्धा चमचा सोडा. आता हे याच्यात असं मिक्स करून घ्यायचं. झालेलं आहे मिक्स, आणि त्यानंतर आपल्या ढोकळ्यामध्ये घालायचं.
असा सोडा जास्त चांगला ॲक्टिवेट होतो. काही जण वरून पाणी घालतात, पण तुम्ही एकदा असं करून बघा. आता पुन्हा मिक्स करायचा, फक्त आता वेळ लावायचा नाही. आता खूप फास्ट हलवायचा आणि लगेच त्या पॅकलीमध्ये घालायचा. हे बघा, सोडा छान ॲक्टिवेट झालेला आहे. नाश्त्यासाठी ढोकळा अगदी रोज खाल्ला तरी चालतो. आणि इनोपेक्षा तुम्ही सोडा घालून बघा, इनोनं जर असा कोरडा होतो ढोकळा, पण सोड्यानं अजिबात होत नाही. आणि म्हणूनच तेलात सोडा घालायचा, म्हणजे कोरडा होतच नाही ढोकळा तेलात घातला की. ढोकळा आणि केक या दोन रेसिपीमध्ये हे जे आपण हलवतो ना, म्हणजे मिक्स करतो ना, त्या स्टेपच महत्त्वाच्या आहेत. आणि पाणी हे जमलं की ढोकळा जमला. 5-7 मिनटं मगाशी आणि 5-7 मिनटं आता, म्हणजे जवळजवळ 15 मिनटं आपण ह्याला हे मिक्स केलेलं आहे. आहे थोडं टाईम टेकिंग काम आहे, पण विकतचा खाण्यापेक्षा नक्कीच आपल्या हातानं बनलेला ढोकळा खाण्यामध्ये मजाही येते आणि पैसाही वाचतो. आता झालेलं आहे, ही डिश आपण घेऊया. आता ह्याच्यात सगळाच फुगतो, हा चांगला फुगतो, दाखवेन मी तुम्हाला थोड्या वेळाने. तुमच्याकडे अशी डिश नसेल तर मगाशी दाखवलेली कढई, त्यामध्ये स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावर थाळा ठेवायचा, चांगला फुगतो त्यानं सुद्धा. अजिबात वाया घालवायचं नाही. झालं. आता एकदा आपल्याला काय करायचंय, टॅप करून घ्यायचं असं, म्हणजे त्यात सुद्धा जी एअर पकडलेली असते ती नीट होते. आता ह्याला वाफ आलेली आहे चांगली. मीडियम गॅसवर 15 मिनिटं ह्याला ठेवायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं मी हा ढोकळा मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला, 15 मिनिटांनी चेक करायचा आहे. आता ढोकळा होईपर्यंत आपण करूया वांग्याची भाजी. भरलं वांग, जरा इकडं कोल्हापूरमध्ये मसाला मिळतो तो आणलाय मी. बघायचंय मला नेहमीपेक्षा काय वेगळं होतं. मला असं नवीन नवीन ना काहीतरी बघायला आवडतं की हा मसाला आहे, मग ह्यानं काय खास होतं का. आपले घर, खरं तर आपले घरचेच मसाले बेस्ट असतात, पण कोल्हापूर आहे ना तो मसाल्यांसाठी फेमस आहे.
म्हणून मी तो मसाला आणलाय. म्हटलं बघूया आपण भरलं वांग करून, आवडला तर आपण परत आणू, नाही आवडला तर नाही आणायचा. पण आणलाय तो तर आता संपवायला पाहिजे. एकदा केली मी भाजी त्याची, पण तेव्हा ब्लॉग म्हणजे व्हिडिओ नव्हता केला. आता कांदा वगैरे चिरते आणि मग भेटते तुम्हाला. या ठिकाणी आपण कांदा घेतलेला आहे. कुणी कुणी ही भाजी ना कांदा परतून तेलात वगैरे करतात, पण ती खूप तेलकट होते, म्हणून मी नेहमी असं कच्च्या कांद्यामध्ये सगळं घालते आणि खरंच छान होते माझी भाजी. एवढं बास होते कूट. आणि कूट असं थोडंसं जाडसर घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तिखट पूड घालायची. चिंचेचा कोळ सुद्धा घालतात, म्हणजे खरं तर आमच्या ब्राह्मणी पद्धतीमध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ घालतात, पण मला नाही, म्हणजे वांग्यात गूळ काय माहिती का, पण नाही आवडत. आता हा तुम्हाला म्हटलेलं वांग्याचा मसाला, म्हणजे काय गोडा मसाला आहे थोडक्यात तो. मी बनवते घरी तसाच, पण हा जरा विकतचा आणून बघितलाय. भरपूर घालायचा, म्हणजे 2-3 चमचे घालायचा, तिखट जितकं हवंय तितकं. पण गोडा मसाल्यानं भाज्या तिखट होत नाहीत, लहान मुलं एकदम छान मनापासून खाऊ शकतात. त्यानंतर यातच थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ, सुकं खोबरं आवडत असेल तर तेही घालू शकता, मी आत्ता घालत नाहीये. आता कोथिंबीर चिरून घालते. मध्ये कोथिंबीर घालून घेऊया आपण. ही कात्री माझी खास स्वयंपाकासाठीचीच आहे बरं का, नाहीतर मग एखादा कमेंट येतो, ताई कात्री कशी वापरली, तर ही खास कोथिंबीर किंवा पालेभाज्या चिरण्यासाठीचीच आहे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून घेऊया आणि वांगी भरून घेते. आता कुकर तापत ठेवलाय, कुकरमध्येच करते मी वांग, म्हणजे लवकर शिजतं, गॅसची बचत होते. आणि चुलीवर वगैरे जर कधी आपण करत असू तर ठीक आहे, पण असं मला नाही वाटत की गॅस जाळावा. थोडंसं तेल टाकलं, 2 ते 3 चमचे तेल घातलं. त्यानंतर मोहरी, थोडेसे जिरे, जिरे संपलेत म्हणजे आहेत वरती कुठतरी. जिऱ्यानंतर हिंग, प्रत्येक फोडणीत माझ्या हिंग हा असतोच, म्हणजे आवडतो मला. बाकी आता आपण सगळं भाजीमध्ये घातलेलं आहे.
आता ही वांगी आणि हा मसाला, ही वांगी आणि हा मसाला आता घालून घ्यायचा. छान भरली आहेत बघा वांगी, थोडी जाड जाड आहेत कारण अखिलेशने आणली आहेत. मी आणली की नाही की एकदम छोटी छोटी बघून आणते. आता हे बघा केवढं मोठं वांग आहे, पण आता कसं आहे आपल्याला वेस्ट पण करता येत नाही म्हणून मग मी हे करते. तर चला आता मोहरी तडतडतीये आणि माझ्या मते ढोकळा पण होत आलेला आहे. बघूया आपण. त्याच्यावरती झाकण काढायचं, त्यानंतर सुरी घ्यायची. थोडं अजून होतोय, नाही लागत आहे फारसं, पण एक 5 मिनिटं करायचं एवढं लागलं बघा. 5 मिनिटं अजून फुगून दे चांगला. गॅस आता वाढवू शकतो आपण. तिकडे जिरे मोहरी तडतडलेले आहेत, हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे. आता उद्या पौर्णिमा आहे त्यामुळे उद्या आपल्याला कांदा लसूण काही खाता येणार नाही, त्यामुळे आज म्हटलं वांगी करून घ्यावी. त्यात आता ही वांगी अशी सोडायची, अलगद सोडायची. आणि वरून हा मसाला. रंग तर सुरेख आलाय. आणि आज मी रस्सा म्हणजे रस भाजी नाही करणार आहे, कारण ओवीला डब्याला द्यायचंय आणि ओवीला वांग खूप जास्त आवडतं लहानपणापासून. वांग आणि हे काय हो शेवगा, शेवगा तिला खूप आवडतात. आता ह्याच्यातलं हे पाणी मसाल्याचं वाया न घालवता आपण आपलं छान असं त्याच्यात घालून घेऊया. भाजलं असं होतं स्वयंपाक करताना भाजतं. आणि काय झालंय, व्हिडिओसाठी मी शेगडी अशी ठेवली आहे, पण असं ना खूप भाजतंय आता, मला ती बदलली पाहिजे दिशा पहिल्यांदा. असं इकडं चटका लागला मला आत्ता जोरात. आता भाजी थोडी हलवूया आणि मग 2 शिट्ट्यांमध्ये शिजते, 3 सुद्धा नाही घ्याव्या लागत, 2 शिट्ट्यांमध्ये शिजते. झाकण लावून 2 शिट्ट्या घेऊया. 3 घेतली तर मग जास्त शिजते, तशी नाही आम्हाला आवडत. इथलं आवरते आणि ढोकळ्याच्या फोडणीची तयारी करूया आपण. इथलं थोडं आवरून. तर फोडणीच्या भांड्यातले जिरे संपलेले आहेत ते आपण काढून घेऊया. आणि काय संपले, कांदा लसूण मसाला एक संपलाय. संपलेल्या गोष्टी लगेच काढल्या की आपल्याला स्वयंपाकाला बरं पडतं.
हा पण कोल्हापुरी मसाला आहे बरं का, एकदम झणझणीत छान आहे. रंगावरूनच कळत असेल तुम्हाला. दोन ह्याच्यात काढून ठेवूया. असं सकाळी सकाळी सगळी नाश्त्याची जेवणाची सगळीच गडबड असते. चला आता आपण ढोकळा काढूया, एकदा चेक करूया परत. मी पूर्ण लाईव्ह ढोकळा का घेतला तुमच्याबरोबर, लाईव्ह म्हणजे की प्रत्येकाला समजावा. तरीसुद्धा बघा थोडा लालसर कलर आलेला आहे, किंचित मध्यभागी असा. थोडा अजून झाला तरी चालणार आहे ढोकळा. बघूया आता बघूया आपला ढोकळा. आता हा थंड होऊन द्यायचा. दाखवते, हे बघा, छान झालाय. फक्त हा थोडा लाल रंग आला, हळद नसती घातली तरी चाललं असतं. त्याच्या वड्या वगैरे कापण्याची घाई करायची नाही, फक्त फोडणी गरम असताना घालून घ्यायची, म्हणजे मग ती सगळीकडे लागते, मिक्स होते. आणि फोडणीत मी पाणी घालत नाही. ज्यांना तसा असा पाणीदार ढोकळा आवडतो त्यांनी इथंच थोडंसं पाणी आणि साखर घालायचं फोडणीमध्ये, पण आमच्यात आवडत नाही. आवाज येतोय वाटतं. वेट वेट, फोडणीचं कढलं, तुम्ही काय म्हणता याला? फोडणीचं कढलं जुना शब्द आहे. त्यामध्ये तेल. तसा ढोकळा हेल्दी पण आहे, पण तेल पण तसं जात आहे मला वाटतंय 4-5 चमचे तेल जात आहे त्यामध्ये. आता तेल चांगलं तापून द्यायचं. छान झालाय बरं का एकदम. आपणच आपलं कौतुक करायचं. यामध्ये मोहरी भरपूर घालायची, सगळीकडे पसरली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही मिरचीचे तुकडे सुद्धा घालू शकता. मला ढोकळ्यामध्ये एकतर बारीक केलेली मिरची आवडती किंवा मग ती शिजवून घेतात ना विकतच्या ह्याच्यात तशी, पण मी आज कुठलीच घातलेली नाहीये. जिरे भरपूर सारा हिंग, हिंग खूप जास्त म्हणजे थोडा जास्त घालायचा. त्यानंतर एकदा गरम झाल्याची खात्री करायची आणि सगळीकडे अशी फोडणी पसरवायची.
ह्याच्यात तीळ पण घालते मी, आज विसरले. त्या दिवशी तुम्ही विचारलं ना ताई ढोकळ्यावर काय घातलं होतं, ते तीळ घातले होते. तीळ घालतात ढोकळ्यावर, छान लागतं. आत्ता आता फोडणीच्या वेळेस विसरले मी आणि आता पुन्हा खूप तेल होईल घालावेत तर त्यामुळे राहू दे. आता हे गार होऊन द्यायचं फॅन खाली आणि मग एक 15 मिनिटांने ह्याच्या 10 मिनिटांने वड्या कापायच्या. दाखवते मी तुम्हाला. कोथिंबीर, खिसलेलं खोबरं किंवा ओलं खोबरं. आता मी खोबरं खिसलेलं घालते. आता अगदी थोडंसं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे कारण माझ्याकडं ओलं नाही आहे, पण आपलं थोडंसं खिसलं. ह्याच्याबरोबर हिरवी चटणी पण छान लागते. आता मी तुम्हाला जेव्हा वड्या कापीन ना तेव्हा दाखवते. वांग्याची भाजी आणि हे दोन्ही एकदम दाखवते आता. चला आता तुम्हाला सगळ्यात आधी वांग्याची भाजी दाखवते. थोडा रस्सा झालाच नाही, नाही म्हणताना रस असू दे. तिला काय डबा पॅक आहे तिचा, त्यामुळं सांडण्याची भीती नाहीये. हे बघा, हे असं चमचमीत मस्त भरलं वांग दिसतंय का? थोडा कॅमेरा ऐ गो खालीच गेला एकदम. हे बघा असा छान असं चमचमीत भरलं वांग. आणि आता आपण बघूया आपला ढोकळा काय म्हणतोय. दिसतोय तुम्हाला ढोकळा सगळ्यांना? दिसतोय. हे बघा, अशी वडी पाडून घ्यायची. जास्त पीठ ठेवलं अजून मोठा ढोकळा होईल, पण मी दोनच वाट्याचं केलं, संपेल इतकंच. आता त्या ताई येतात मदतीला, त्यांना पण देत असते मी खायला. बघ अशी काप पाडून घेऊया आणि मग तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर झालाय मग एकदम, म्हणजे सॉफ्ट. करून बघा, मी सांगितलंय तसाच्या तसा, काहीही बदल मनानं करू नका. आता हे बेसन कुठलं आहे? हे विकतचं रेग्युलर बेसन आहे. दळलेलं घेतलं तर अजून चांगलं होईल. आणि मागच्या वेळेस मी यामध्ये 2 चमचे रवा टाकला होता, अजून फुगला होता चांगला. पण मला ना रवा आवडत नाही, म्हणजे रव्याचा ढोकळा हा प्रकारच आवडत नाही, त्यामुळं मी यावेळेस ते नाही टाकलेलं. हे बघा ढोकळा बघू शकता, विकतच्या ढोकळ्याला मागं टाकेल असा खूप सुंदर झाला आहे बघा.
हे बघू शकता कसं आहे, मस्त आहे ना? आवडला का नक्की सांगा, मी खाऊन सांगतेच पण तुम्ही सांगा मला. आणि ढोकळा हा खूप जणांना येत नाही, ज्यांना येत नाही त्यांनी अशा पद्धतीनं करून बघा. कुठलीही वडी बघा, जराही चिकटलेला नाही खाली. हे बघा, जरा म्हणजे जराही चिकटलेला नाही आणि तेवढा स्पॉन्जी सुद्धा आहे.